2019ची गाडी आणि 8.90 ऑफर आहे मित्रांनो. 2018ची गाडी आहे, 25 लॅक्स ऑफर आहे. 5 लाखाची ऑफर आहे सिल्वर कारसाठीच्या. ऑफर आहे 42 लॅक्स. हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Naadgadyancha, it's all about वाहन. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. काय म्हणताय, या नवीन वर्षात तुम्हाला एक सेकंड हँड गाडी घ्यायची आहे? ओके, आणि ती पण MH 15च. मग वाट कसली बघता? चला तर मग भेट देऊया नाशिकमधल्या सगळ्यात मोठ्या रिसेल कारचे विक्रेते, अर्थात सेकंड हँड गाडीचे विक्रेते MH 15 Car मॉलला, जिथे मिळणार आहे प्रत्येकासाठी प्रत्येक ब्रँडची गाडी. चला तर MH 15 car मॉलच्या आदित्य सरांना आपण भेटूया, जे देणार आहेत प्रत्येक गाडीची डिटेल माहिती. Welcome Aditya sir, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनलवर.
Thank you ma'am. Well, तुम्हाला पण मॅम.
sir, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. सर, तुम्ही आज आम्हाला कुठली गाडी दाखवणार आहे?
आज तुम्हाला आपण हॅचबॅकमध्ये, सिडनमध्ये आणि XUV सेगमेंटमध्ये आपण गाड्या दाखवणार आहे.
चला तर मित्रांनो, पहिली गाडी जी आहे बलेनो व्हाईट कलर मध्ये. आदित्य सर, या गाडीबद्दल काय सांगाल?
ही 2017ची गाडी आहे, पेट्रोल मॅन्युअलमध्ये आणि सिंगल ओनर गाडी आहे.
बरं बरं
आणि तुमचा नंबर पण बघू शकता याचा, MH 15मध्ये आणि चॉईस नंबरमध्ये.
okay. MH 15 मध्ये तुम्हाला VIP number मिळतोय या व्हाईट कलरच्या गाडीमध्ये. सर, याची ऑफर काय आहे?
याची 5.25 ऑफर आहे.
ओके, 5,25,000 याची ऑफर आहे. चला तर वळूया पुढच्या गाडीकडे. सर, या व्हाईट कलरच्या i10 बद्दल काय सांगाल?
ही 2013ची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये, पेट्रोल मॅन्युअल.
ओके ओके
याची 70,000 चालली शोरूम रेकॉर्ड.
बरं.
याची 3.25 ऑफर आहे.
ओके, 3.25 ही ग्रेट ऑफर आहे मित्रांनो. बघूया पुढची गाडी कुठली आहे. आदित्य सर, हंडाईच्या या गाडीबद्दल काय सांगाल?
ही 2018ची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये आणि 50,000 चालली.
बरं. ओके, आणि प्राइस काय असणार आहे हिची?
याची 5.25 ऑफर आहे.
5.25 ची ऑफर मिळते, ग्रेट ऑफर आहे. वळूया पुढच्या गाडीकडे. मित्रांनो, ही आहे हंडाईची i20 Asta with VIP number. Aditya sir, हिच्याबद्दल काय सांगाल?
ही 2020ची गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये, 50,000 ओरिजिनल शोरूम रेकॉर्ड चालली आणि 8.90 ऑफर आहे डिझेलमध्ये.
ओके ओके ओके, 2020 ची गाडी आहे आणि 8.90 ऑफर आहे, डिझेल गाडी आहे मित्रांनो. वळूया पुढच्या गाडीकडे. सर, फोर्डच्या या गाडीबद्दल काय सांगाल?
ही 2019ची गाडी आहे, डिझेल मॅन्युअल आहे एक आणि मॅन्युअलमध्ये 6.9, 6.75 ऑफर आहे याची.
ओके ओके ओके, आणि किती किलोमीटर चालली आहे?
69 चालली शोरूम रेकॉर्ड.
ओके, 6.75 ऑफर आहे हिची. वळूया दुसऱ्या गाडीकडे. सर, या गाडीबद्दल काय सांगाल मारुतीच्या?
ही 2012ची गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये, 1,36,000 चालली आहे.
बरं.
याची 4.5 लाख ऑफर आहे.
ओके, 4.5 लाख ऑफर आहे मित्रांनो या गाडीची, ब्युटिफुल व्हाईट. वळूया दुसऱ्या गाडीकडे.
MH 17 पासिंगची ही वॅगनार आहे. आदित्य सर, हिच्याबद्दल काय सांगाल?
ही 2016ची गाडी ऑटोमध्ये आणि 72,000 चालली आहे. याची पण 4.5 लाख ऑफर आहे.
Okay, first owner, second owner?
First owner.
First owner आणि याची ऑफर आहे 4.5 लाख.
4.5 लाख.
Thank you sir. वळूया पुढच्या गाडीकडे. आदित्य सर, या क्विड बद्दल काय सांगाल?
ही 2016ची गाडी आहे. पेट्रोल मॅन्युअलमध्ये 70,000 चालली आहे. 2,65,000चा ऑफर आहे.
वाव, 2,65,000 मध्ये इतकी सुंदर क्विड. जर तुम्ही लो बजेट गाडी बघत असाल तर हा खूप चांगला ऑप्शन आहे आणि ही गाडी डॉक्टर्स ओनर आहे, त्याच्यामुळे बेस्ट ऑप्शन आहे. चलूया पुढच्या गाडीकडे. आदित्य सर, या रेड कलरच्या ब्युटिफुल i10 बद्दल काय सांगाल?
ही 2019ची गाडी आहे. सिंगल ओनरमध्ये 50,000 ओरिजिनल शोरूम रेकॉर्ड चालली आणि याची 5.5 लाख ऑफर आहे.
5.5 लाखात ब्युटिफुल रेड कार. काय ऑप्शन हवाय अजून तुम्हाला? चला भेटूया आता पुढची कार कुठली आहे त्याला. आदित्य सर, ही व्हाईट कलरची i10 आहे, हिच्याबद्दल काय सांगाल?
ही 2013ची गाडी आहे. सिंगल ओनरमध्ये 70,000 चालली आहे ओरिजिनल आणि याची 3.25 ऑफर आहे.
3.25 i10ची ऑफर मित्रांनो, ग्रेट आहे. वळूया पुढच्या गाडीकडे. हुंडाईची फेमस असलेली ही सँट्रो जी फॅमिली कार होती, सर, हिच्याबद्दल काय सांगाल?
ही 2019ची गाडी आहे. सिंगल ओनरमध्ये 98,000 किलोमीटर चालली आणि 4.5 लाख ऑफर याची.
ओके, ही 19ची गाडी आहे आणि 4.5 लाख ऑफर आहे. बेस्ट ऑफर आहे मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या गाडीला, तिची ऑफर किती आहे बघून घेऊ. मित्रांनो, आतापर्यंत आपण बघितलं हॅचबॅक कार्स, आता वळूया सिडान कारकडे. आदित्य सर, या स्कोडाच्या ब्युटिफुल कार बद्दल तुम्ही काय सांगाल?
ही 2017ची गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये आणि 5 लाख ऑफर आहे याची.
ओके, 2017ची गाडी आहे, 5 लाख ऑफर आहे. वळूया पुढच्या गाडीकडे. मित्रांनो, वोक्स वॅगनची ही वॅन्टो आहे, विथ VIP number आहे, सिल्वर कलर मध्ये आहे. आदित्य सर, हिच्याबद्दल काय सांगाल?
ही 2013ची गाडी आहे. सिंगल ओनरमध्ये 65,000 चालली ओरिजिनल आणि याची ऑफर आहे 5 लाख.
ओके, 2013ची गाडी आहे, 5 लाखाची ऑफर आहे सिल्वर कारसाठीच्या. मित्रांनो, ही आहे beautiful white Verna with VIP number आणि सनरूफ सुद्धा हिला आहे. आदित्य सर, या गाडीबद्दल काय सांगाल?
ही 2020ची गाडी आहे. सिंगल ओनरमध्ये डिझेल ऑटो आहे आणि 91,000 चालली.
ओके, आणि ऑफर?
याची 14,50,000 ऑफर आहे.
ओके, 2020 ची गाडी आहे, 14.50 ची ऑफर आहे. वळूया पुढच्या गाडीकडे. सर, मारुतीच्या या गाडीबद्दल काय सांगाल?
ही 2018ची गाडी आहे. सिंगल ओनरमध्ये आणि 70,000 चालली किलोमीटर ओरिजिनल आणि याची 8 लाख ऑफर आहे.
ओके, 8 लाख ऑफर आहे मित्रांनो, ब्युटिफुल कार आहे. चला वळूया पुढच्या गाडीकडे. सर, मारुतीच्या या सियाज बद्दल काय सांगाल?
ही 2019ची गाडी आहे. सिंगल ओनरमध्ये 91,000 किलोमीटर चालली, ओरिजिनल शोरूम रेकॉर्ड आणि याची ऑफर आहे 8.90 ऑफर आहे.
ओके, 2019ची गाडी आहे आणि 8.90 ऑफर आहे मित्रांनो. बघूया पुढची गाडी कुठली आहे.
मित्रांनो, ही आहे Civic with beautiful wine red colour. Aditya sir, याच्याबद्दल काय सांगाल?
ही 2020ची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये, पण 41,000 चालली आहे. आणि याची 16 लाख ऑफर आहे.
ओके, 2020ची गाडी आहे, 16 लाख ऑफर आहे, तर नक्की विचार करा. वळूया पुढच्या गाडीकडे. मित्रांनो, ही आहे वर्ना हंडाईची. आदित्य सर, या गाडीबद्दल काय सांगाल?
ही 2018ची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये आणि 92,000 चालली ओरिजिनल. याची 10.5 लाख ऑफर आहे.
ओके, 2018ची गाडी आहे, 10.5 लाख ऑफर आहे, वर्थ आहे मित्रांनो. वळूया पुढच्या गाडीकडे. ही आहे वोक्स वॅगनची सिल्वर कलर मधली ॲमिओ. आदित्य सर, हिच्याबद्दल काय सांगाल?
ही 2016ची गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये, 91,000 किलोमीटर चालली आणि याची ऑफर आहे 5 लाख.
ओके, 2016ची गाडी आणि 5 लाखाची ऑफर आहे मित्रांनो. बघूया पुढची गाडी कुठली आहे. मित्रांनो, जर तुम्ही प्रीमियम सेगमेंटमध्ये सिडान बघत असाल तर ही खूप सुंदर गाडी आहे. सर, या मर्सिडीज बद्दल तुम्ही काय सांगाल?
ही मर्सिडीजची सी क्लास आहे, 2021ची गाडी आहे. VIP number मध्ये, डिझेल ऑटोमॅटिक आहे. आणि किलोमीटर चालली 72,000.
ओके, याला सनरूफ पण आहे?
हो, पॅनोरामिक सनरूफ येईल. याची ऑफर आहे 42 लॅक्स.
ओके, 21ची गाडी आहे, 2021ची आणि ऑफर आहे 42 लॅक्स. वळूया पुढच्या गाडीकडे. मित्रांनो, आणखी एक प्रीमियम सेगमेंट मधली सिडान आहे, ब्युटिफुल ब्लॅक कलर मधली ऑडी. आदित्य सर, या गाडीबद्दल काय सांगाल?
ही 2018ची गाडी, ऑडी A4, technology model आहे. आणि याची किलोमीटर 1,36,000 चालली, शोरूम रेकॉर्ड आहे. आणि याची ऑफर आहे 25 लॅक्स.
ओके, 25 लॅक्स ऑफर आहे. आणि कधीची ही गाडी?
ही 2018ची गाडी.
2018ची गाडी आहे, 25 लॅक्स ऑफर आहे. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला MH 15 या नाशिकच्या कार मॉलचा व्हिडिओ? तुम्हाला याचा पत्ता हवाय, नंबरही हवाय? अहो, मग तो स्क्रीनवर आहे की. नक्की फोन करा आणि MH 15 car मॉलला व्हिजिट करा. मित्रांनो, नाशिक व्यतिरिक्त आणि कुठल्या कुठल्या जिल्ह्यातले व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील, आम्हाला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तोपर्यंत छान मस्तपैकी कारचा आनंद घ्या. Drive safely. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या भागात.